नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. खरं तर मी दोन दिवसाच्या मागे माझ्या बहिणीला भेटायला गेले होते बहिणीच्या गावी, आणि तिकडचाच एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ बघून घ्या आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आम्ही आता जात आहोत बहिणीच्या घरी जगलपेठला, आणि इकडनं अर्ध रोडाचं काम झालेलं आहे. हा मेन हायवे आहे बेळगाव टू गोवा. आणि खूप दोन कमीत कमी तीन चार वर्ष झाली रोडचं काम चालू आहे. आणि पूर्ण रोडच्या साईडनं बघू शकता भात शेती आणि डोंगर तर खूप छान आणि सुंदर आहेत. सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वतरांगा आहेत ह्या. आणि लहान साईडला छोटी छोटी गावं आहेत. भात शेती खूप सगळं का कापायला आले, पण पावसाचा काय जोर वाढलाय. आणि ही आहे माडीगुंजी, मी जत्रेला वगैरे आले होते. तिकडचं आता रोडचं काम मध्ये राहिलं होतं, ते चालू आहे. अजून खूप मध्ये मध्ये काम रोडांचं चालू आहे. आणि माडीगुंजी दाटल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये काम चालूच आहे. अजून चार वर्ष झाली. बेळगाव ते खानापूर पूर्ण झालंय, पण खानापूरपासून ते गोवापर्यंत, गोवाची हद्द आहे तोपर्यंत काम चालूच आहे. आणि मध्ये इकडं रेल्वेच्या रेल्वे गेट आहे. आणि इकडं महिला सगळ्या माड्या वगैरे विकायला बसलेत. इकडं जास्ती काम वगैरे नाही आहे, म्हणजे एकदा भात शेती कापली की परत काम कुणाला मिळत नाही. लास्टला मग फक्त परत पेरण्या येतील तेव्हाच काम, मग त्यामुळे असे छोटे छोटे उद्योग वगैरे करत असतात. हे आहे रामनगर. आणि इकडं याच्या लेफ्ट साईडला जो रोड गेला आहे तिकडं माझं माहेर आहे, फक्त पाच मिनिटावरती, पिंपळे म्हणून लेफ्ट साईडला. आणि इकडं बरोबर आपल्यासमोर रोड जातो तो दांडेली. आणि रामनगर झाल्यानंतर आता जगलपेठ. आणि आम्ही येऊन पोचलो आहे आता गावी. तसं तर गाव पूर्ण बसस्टँड वगैरे समोर आहे, पण आम बहिणीचं घर एकदम लास्टला आहे, त्यामुळे रोडच्या इकडं सम आयला जवळच पडतं. आणि मी आलेले आहे तर बहिणीच्या घरी.
त्याची गाडी तेवढं घेतो.
हो.
औषध
आणि ही आहे बहिणीची सासू वगैरे. ते दुर्गा झाल्यावर गेलं गॅस.
ते साडे.
त्यांना विचारलं नाही मी व्हिडिओ वगैरे काढू काय,
राहुल दिवसभर.
कारण असं दुसऱ्याच्या घरी जाऊन व्हिडिओ वगैरे बनवणं बरं वाटत नाही. आणि त्यांची सासूबाई सुद्धा आजारी आहेत त्यांनी,
हो हो, आता दिल्याने गेलं.
त्यामुळे छोटंसंच मी स्वतःहून छोटाच व्हिडिओ केला होता.
साडेबारा या पंचायत गेलो ते सर्वे चालू आहे की.
इकडे बहिणीचे मिस्टर बसलेत
सर्वे चालू संपवणार
म्हणजे अजून संपलं ते अजून
आणि हे सुद्धा पाहुणे आले होते त्यांना बघायला.
सगळी सगळ्या गावात.
आको आको,
ही आहे बहीण माझी आणि इकडे आहे बहिणीची मुलगी छोटी.
ए माझी पडलीस तर तू पडलीस तर इकडे बघ, इकडे बघ. ए नाव काय पिल्लू तुझं? नाव काय? दुर्गा. दाखवू दाखवू तूच त्याच्यात दिसना.
ही मोठी मुलगी आहे बहिणीची. आणि इकडं चालू आहे तर जेवण सगळ्यांचं. आणि आता जेवण करून आम्ही पण जाणार आहोत आता.